आज दुपारच्या जेवणात बनवूया मसाला पराठा. आणि पराठा बघा काय मस्त झालाय. असा पराठा बनवून तुम्ही सकाळी सकाळी चहासोबत सुद्धा खाऊ शकता. बनवायला सोपा आहे आणि या पराठ्यासोबत खाण्याकरता आपण बनवूया वांग्याचं भरीत. तर हिरवा पातीचा कांदा वापरून मी बनवलाय वांग्याचं भरीत. आणि असं भरीत बनवून तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. बनवायला अगदी सोपं आहे, चवीला अगदी मस्त आहे, मस्त दुपारचं जेवण होतं. तर त्याकरता मी घेतलंय गव्हाचं पीठ. तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. यात थोडं तुम्ही बेसन पीठ पण वापरू शकता. नंतर यात थोडं मीठ घालायचं आणि 1 चमचा घालायचं आपण तूप. तूप, तेल, बटर काही जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही यात वापरू शकता. तर आता सुरुवातीला तूप आणि मीठ पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. जसं आपण नेहमी चपाती करता पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि याला 5 मिनिटाकरता आपण रेस्ट करायला ठेवूया आणि करूया वांग्याचं भरीत. तर इथे मी एक मोठं वांग घेतलेलं आहे. गॅसवर एक जाळी ठेवली आहे, त्यावर ठेवलंय वांग. वांग्याला मधून चीर दिली आहे, म्हणजे आतमध्ये जर काही कीड असेल तर ती आपल्याला दिसेल. तेल लावायचं आणि हे वांग दोन्ही साईडने आलट-पलट करून भाजून घ्यायचं. तर भाजताना गॅस वाढवायची नाही, गॅस मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवर आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहे. गॅस वाढवली तर काय होणार, वरचेवर भाजले जाईल, आतून ते भाजले जाणार नाही. त्यामुळे गॅस मिडियम ठेवायची. सोबत मी एक टमाटर सुद्धा भाजून घेतलेला आहे. वांगा आपलं भाजून झालंय, ते काढून घेऊया. आणि आता हे टमाटर सुद्धा याचा वरचं साल अगदी काळं होतपर्यंत आपण हे भाजून घेऊया आणि काढून घेऊया. तर वांग्याचं प्रमाण आणि टमाटरचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर आपण भाजायच्या मिरच्या, तर एक 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या पण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्या मिरच्या दोन्ही साईडने आलट-पलट करून आपण भाजून घेऊया आणि काढून घेऊया. तर इथे वांग आपलं हलकंसं थंड झालंय, खूप थंड करायचं नाही. खूप जर थंड केलं की काय होणार, त्याचे साल निघणार नाही. त्यामुळे हे गरम असतानाच त्याचे साल काढून घ्यायचे आपण, म्हणजे लगेच निघतील, फटाफट निघतील, वेळ लागणार नाही. तर इथे वांग्याचे साल आपण काढून घेऊया. अजून हे भरपूर गरम आहे, त्यामुळे मी चमच्याने याला थोडंसं आपण मॅश करून घ्यायचं. थोडं थंड झालं की मग आपण याला हाताने आपण मॅश करून घ्यायचं आणि हातानेच करायचं, चमच्याने होणार नाही व्यवस्थित, त्यामुळे हे हातानेच आपण अगदी मॅश करून घ्यायचं. थोडंसं थंड होऊ द्यायचं. तर आता हे मॅश केल्यानंतर आपण जे टमाटर भाजून ठेवलंय त्याचे सुद्धा वरची साल आपण तेवढी काढून घेऊया आणि याला सुद्धा आपण कापून घेऊया. आता हे पण भरपूर गरम आहे, त्यामुळे याला थोडंसं कापून थोडं थंड करायला ठेवूया. आणि आपण ज्या मिरच्या भाजून घेतल्या त्या सुद्धा आपण तोडून घ्यायच्या.
तर या सर्व मिरच्या आपण तोडून घेऊया. मिरच्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण भरीत बनवायला घेऊया. तर गॅसवर मी ठेवले एक कढई, त्यात घातलंय तेल. तेल गरम झालं की त्यात घालायचं राई आणि जिरं. अर्धा अर्धा चमचा मी राई आणि जिरं घातलेलं आहे. राई जिरं मस्त तळतळलं की आपण त्यात घालायचं थोडंसं हिंग आणि लसूण. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कापून घेतल्यात. आता ह्या लसणाला मस्त डार्क कलर येतपर्यंत आपण परतून घेऊया. डार्क कलर येऊ द्यायचा मस्त. आणि नंतर यात मी घातलाय कांदा. तर हिरवा पातीचा कांदा घातलेला आहे मी. तर हा कांदा आपल्याला खूप परतायचे नाहीये, त्याचा जो हिरवा रंग आहे तो आपल्याला तसाच हवा आहे. नंतर आपण त्यात घालायच्या मिरच्या, ज्या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या त्या घालायच्या. एखादे मिनिट आपण हे परतून घेऊया. नंतर आपण यात घालायचं लाल तिखट, हळद आणि टमाटर. टमाटर जो आपण भाजून घेतला होता तो टमाटर. सुरुवातीला मिरच्या घेतल्या तरी सुद्धा मी थोडं तिखट घातलंय. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या मर्जीने करू शकता. आता टमाटर आपल्याला अगदी नरम करून घ्यायचं आहे, त्याकरता मी घातलंय मीठ. मीठ घातलं की काय होणार, लगेच नरम होईल. आणि भरीत करता आपल्याला जेवढं मीठ हवंय तेवढं मीठ मी यात घातलेलं आहे. टमाटर सुद्धा आपला मस्त नरम झालेला आहे. आणि आता आपण यात घालायचं वांग. जे वांग आपण भाजून अगदी मॅश करून ठेवलं होतं ते वांग आपण यात घालायचं. गॅस आता अगदी कमी करायची, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक 1.5 ते 2 मिनिट आपण हे परतून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की काय होणार, वाफेचं पाणी आत जाईल आणि आपलं जे भरीत आहे त्याची चव थोडी बिघडेल. त्यामुळे झाकून ठेवायचं नाही. याच्यावर 1 ते 1.5 मिनिट आपण असंच परतून घ्यायचं. आणि इथे मस्त आपलं भरीत तयार झालेलं आहे. असं भरीत तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. आणि यात आपण हिरवा पातीचा कांदा घातलेला आहे, त्यामुळे याची चव अगदी मस्त झालेली आहे. आणि आता ह्या भरीत सोबत खाण्याकरता आपण बनवूया मसाला पराठा. तर 5 मिनिटांनी आपण पीठ बघूया, मस्त झालंय. थोडंसं हाताने मळून घेऊया, म्हणजेच त्याला आपण एकजीव करून घेऊया. आणि मस्त असं नरम पीठ करायचं, छान पराठे होतं. थोडंसं पीठ घ्यायचं हातात, एक आपण चपाती करता जेवढं पीठ घेतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं आपण जास्त घ्यायचं आणि याचा मस्त असा गोळा करून घ्यायचा. आणि यावर आपण थोडं कोरडं पीठ लावायचं. दोन्ही साईडने थोडं कोरडं पीठ लावायचं, हाताने हलकंसं प्रेस करायचं आणि याची आपण एक पोळी लाटून घेऊया. सुरुवातीला पेळा जो आपण पिठाचा केला तो थोडासा मोठा घ्यायचा. तर इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. त्यावर आपण लावायचं तेल. तेल, तूप, बटर जे तुम्हाला हवं ते तुम्ही लावू शकता. मी मात्र याच्यावर तेल लावलेलं आहे. नंतर त्यावर थोडंसं आपण कोरडं पीठ टाकायचं. नंतर त्यावर थोडीशी काळी मिरी पावडर घालायची. नंतर थोडासा मी त्यावर घातलेला आहे ओवा.
आणि नंतर आपण त्यात घालायची थोडीशी लाल मिर्च पावडर आणि नंतर थोडासा आपण यात घालायचा चाट मसाला आणि थोडीशी घालायची कोथिंबीर. आता यात अजून कुठले मसाले तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. यात कसुरी मेथी सुद्धा वापरू शकता, पण मी अगदी 2-3 मसाले यात घातलेले आहेत. आणि हलकंसं हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आणि याला एक आपण फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड केल्यानंतर वरच्या साईडला परत आपण थोडंसं तेल लावायचं आणि थोडंसं कोरडं पीठ लावायचं. आता यावर सुद्धा जर तुम्हाला मसाला हवा असेल तर तुम्ही लावू शकता. मी मात्र फक्त थोडीशी लाल मिर्च पावडर यावर टाकली आहे. परत एकदा फोल्ड करायचं, हाताने हलकंसं प्रेस करून याच्या कडा आपण दाबून घ्यायच्या. आणि आता यावर थोडंसं आपण कोरडं पीठ लावायचं आणि मस्त असा पराठा आपण लाटून घेऊया. असा हा मसाला पराठा बनवून तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. चहासोबत खूप मस्त लागतो हा पराठा, कारण यात मसाले आहेत आणि फक्त दह्यासोबत खाल्ला तरीही मस्त लागतो. तर इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे. गॅसवर एक तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपण हा पराठा भाजून घेऊया. तर 1 ते 1.5 मिनिट आपण एक साईडने भाजून घ्यायचा आणि नंतर याला आपण पलटून घ्यायचा. तर दुसऱ्या साईडने सुद्धा 1.5 ते 2 मिनिट आपण भाजून घेऊया. दोन्ही साईडने थोडंसं अलट पलट करून आपण हा पराठा सुरुवातीला भाजून घ्यायचा. नंतर त्यावर तेल, तूप, बटर जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही लावू शकता. खरं तर असे जे पराठे असतात ना ते बटर लावलं की मस्त लागतात खायला. त्या दोन्ही साईडने मस्त असं तेल तूप लावायचं आणि दोन्ही साईडने मस्त भाजून घ्यायचा, खरपूस भाजून घ्यायचा. याला थोडासा ना डार्क रंग येतपर्यंत भाजायचा, म्हणजे काय होतं खायला मस्त लागतो, चवीला खूप छान लागतो. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपला पराठा झालेला आहे. दोन्ही साईडने अलट पलट करायचा आणि काढून घ्यायचा आणि असेच आपण सगळे बाकीचे पराठे बनवून घेऊया. तुम्ही बघितलं असेल किती सोपा आहे हा पराठा बनवणं. तर आता हा पराठा आपण काढून घ्यायचा आणि इथे मस्त पातीचा कांदा वापरून मी बनवलेल्या वांग्याचं भरीत चवीला अगदी मस्त एक नंबर झालेला आहे. सोबतच मी बनवले आहेत पराठे. पराठे सुद्धा खूप मस्त झाले आहेत. आणि असा हा पराठा आणि भरीत तुम्ही प्रवासात नेऊ शकता. मी मात्र दुपारच्या जेवणाला बनवले आहे. मस्त दुपारचं जेवण झालेलं आहे. पराठा बघा किती मस्त झालाय. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.